बातमी आहे, वाहतूक कोंडीविरोधात मनसेनं जनआक्रोश मोर्चा काढला आहे. Thane महापालिका ते वाहतूक उपायुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. आंदोलनामध्ये शेकडो ठाणेकर सहभागी झाले आहेत. ठाणेकरांना सध्या वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर मनसे आता रस्त्यावर उतरलेली आहे. मनसेकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला.
ठाण्याला हायवेच्या पलीकडे लागलेला एक शाप आहे. सरकार जरी चांगलं असलं, किती पैसा यांनी पुरवला तरी पण फंड पुरवला तरी त्याचा काही फायदा इथे सर्वसामान्यांना होत नाहीये. हे फक्त टेंडर काढतात, त्यातून बिलं काढतात. सर्वसामान्य माणूस हायवेवरती खड्ड्यात पडून 100 लोक मेली असतील या 2 महिन्यामध्ये. विचारायला कोण नाही, कुत्रा नाही त्यांना विचारत आहे. आणि इकडे नुसतं टेंडर काढायची, बिलं काढायची, कमिशन खायची ना. रस्त्याचं घोडबंदरचा नागलाच्या पुढचा रस्ता 3 वेळा झाला वर्षातून, तरी अजून त्याला खड्डेच आहेत. करोडोनी बिलं काढली, करोडोनी. म्हणजे चाललंय काय ठाण्यात? सर्वसामान्यांना कोण कुत्रा विचारत नाहीये. यांच्यासाठी 1 मिनिटाचं काम आहे. टीसीपीच्या ऑफिसला जाऊन जर हे बोलले ना टोईंग व्हॅन बंद, उद्या बंद नाही, आत्ताच्या आत्ता बंद होऊ शकते. पण यांना ते करायचं नाहीये. सर्वसामान्यांना त्यांना नीट जगून द्यायचं नाहीये.
एकनाथ शिंदे आज दौरा करणार होते, परंतु काही कारणास्तव दौरा रद्द केलेला आहे. परंतु अधिकाऱ्यांनी हा संपूर्ण रस्ता जो आहे त्याची डागडुजी केलेली आहे आणि जे खड्डे होते त्याला भरलेला आहे.
त्यांच्या गाड्यांना एअर सस्पेन्शन आहे. माझी एक विनंती आहे, तुम्ही खरे मंत्री आहात ना, ग्राउंड लेवलवरून वर गेलेत ना, एकदा माझ्याबरोबर डीसीपी ऑफिसच्या इथनं ऍक्टिव्हावर बसा, मी तुम्हाला हायवेवर घेऊन जातो आणि नागलाला युटर्न मारून परत आणून सोडतो. तुम्हाला कळेल रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि सर्वसामान्य माणूस कसा जगतोय हे तुम्हाला कळेल.
आपण पाहिलं तर.
एअर सस्पेन्शन मध्ये बसून ना तुम्हाला खड्डे जाणवणार नाही.